हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासासाठी खास अशी ही साबुदाणा रबडी बनवत आहोत. फक्त उपवासासाठीच असं नाही तर एखादी स्वीट डिश म्हणून किंवा नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही ही रबडी बनवू शकता. यासाठी मी तीन कप दूध घेतलंय, एक कप साखर घेतली आहे, याच कपाने हे दूध मोजलेलं आहे. अर्धा कप साबुदाणा, तूप, ड्रायफ्रूट, ओलं खोबरं, अर्धा चमचा दही आणि वेलची घेतली आहे. आता आपण खोबरं, दही आणि वेलची एकत्र वाटून घेऊया. मग ओलं खोबरं, दही आणि वेलची मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे वाटण्यासाठी आपण पाणी न वापरता दूध वापरणार आहोत. जसं आवश्यक असेल तसं आपण ते घालून एक पेस्ट बनवून घेऊया. ही बघा, अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. आता ही आपण बाजूला ठेवून देऊ. रबडी करण्यासाठी कढई आता आपण तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. सुरुवातीला एक मोठा चमचा तूप टाकून घेतलंय. तूप गरम झालं की आपण त्यामधून ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपले असे बदामी रंगावर परतून झालेत. आता यात आपण साबुदाणे टाकूया. साबुदाणे असे छान परतून घेऊ आपण तुपावर. हे साबुदाणे दोन ते तीन तास आधी भिजवून घेतलेले आहेत आपण. साधारण एक दोन मिनिटे परतल्यावर आपण यावर दूध टाकून घेऊया. दूध घातल्यावर साबुदाणा असा छान मिक्स करत आपण ढवळत राहूया. साधारण पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपण हे दूध ठेवलेलं आहे आणि तसंच ते आपण आटवून घेऊ. मध्ये मध्ये आपण सतत ढवळत राहूया. दूध आता आपलं बऱ्यापैकी आटलं आहे, साईडने मलाई तयार झालेली आहे. आता इथे आपण साखर टाकून घेऊया. एक कप साखरेऐवजी पाऊण कप साखर वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त करू शकता. ही पाव कप साखर मी वापरत नाहीये, इतकी साखर पुरेशी आहे. साखर घातल्यावर आपण पुन्हा हे थोडं उकळून घेऊ. व्यवस्थित असं उकळून घेऊ म्हणजे साखरेमधलं पाणीसुद्धा आटेल. साखर टाकल्यावर जे पाणी सुटतं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आता बऱ्यापैकी साखरेतलं पाणी आटलेलं आहे. इथे आपण आता ओलं खोबरं, वेलची आणि दह्याची पेस्ट टाकून घेऊया. अर्धा चमचा दही वापरलेला आहे कारण आपल्याला लच्छेदार रबडी हवी आहे. जे दूध घेतलंय त्याचे छान असे लच्छे तयार होण्यासाठी आपण दही वापरलेलं आहे. आता इथे आपण केशर दूध घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि सर्वात शेवटी दोन चमच्यामधलं जे एक चमचा तूप राहिलं होतं ते टाकून घेऊया. यामध्ये तुम्ही खवाही वापरू शकता. खव्याऐवजी पेढे, बर्फी, मिठाई मेट किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता, त्याने चव अजूनच वाढेल. ही साबुदाण्याची रबडी तुम्ही उपवासालाच नाही तर इतर वेळी कधीही करू शकता. किती छान दिसते ना? मग चला पटकन खायला घेऊया. अशी ही आगळी वेगळी साबुदाण्याची रबडी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.